तयार का सगळे? हे कोडं सोडवायचे. हम्म चला, पहिला आलाय संविधान. दोन अधिक दोन वजा, अच्छा अधिक दोन, बरोबर आहे का रे?
हो.
दोन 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 आलं होतं सहा.
हो.
Very good. चलो नेक्स्ट. आता कोण आले?
शिवन्या.
शिवन्या. तीन गुणिले तीन वजा तीन किती येते? तीन गुणिले तीन नऊ वजा तीन, बरोबर, शाबास.
नऊ. सहा.
चला नेक्स्ट. हे नाही करणार का बरं? याचं उत्तर नाही येत सहा. डोकं चालवा की जरा राव, येणार. प्रत्येक कुलपाची चावी आहे, प्रत्येक प्रश्नाचं उत्तर आहे. हा, आता संस्कृती करते का बघू. अगं हे कर की.
नाही, ते नाही.
नाही येत. सहा आणि सहा बारा वजा सहा किती आलं?
सहा.
सहा आणि सहा बारा, बारा वजा सहा, Very good.
सहा.
हे कसं करणार? इथं काय येईल सांगा? कोण सांगतंय? नाही येत.
बेरीज आणि वजाबाकी.
बेरीज आणि वजाबाकी नाही, नाही.
गुणाकार. गुणाकार.
बरं ठीक आहे, तुमच्यासाठी ती गोष्ट नवीन आहे. आपण वर्ग शिकलोय का नाही? वर्ग, तेच वर्गमुळात लिहिल्यानंतर हे बघा, वर्गमुळात चार म्हणजे ह्याची व्हॅल्यू किती आली? ह्याची किंमत किती आली?
त्याची किंमत
बरोबर. कोण बोललं? किती आली?
दोन.
ह्याची किंमत आली दोन. ह्याची किंमत किती आली?
दोन.
Very good. ह्याची किंमत किती आली?
दोन.
दोन. आणि यांची करायची बेरीज, आलं का नाही सहा. म्हणून जरा डोकं चालवायचं असतं, मेंदूला खुराक द्यायचा असतो, म्हणजे डोकं कसं चालतंय.